मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे Unique Information Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. फक्त एकाच दिवसामध्ये आपल्या घराच्या अंगणामधली तुळस तुम्ही हिरवीगार करू शकता. मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होतं की तुळस लावल्याच्या नंतर तिची योग्य वाढ होत नाही, पानं पिवळी होतात आणि पानं गळून जातात. परिणामी आपलं तुळशीचं जे मंदिर आहे, वृंदावन आहे, ते सुनं सुनं दिसतं आणि सर्वच महिलांना असं वाटतं की आपल्या दारची तुळससुद्धा हिरवीगार ही वर्षभर राहिली पाहिजेत, त्याची वाढ चांगली झाली पाहिजे. तर याकरता अगदी सोपा आणि घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचा जर वापर तुम्ही तुळशीसाठी केला तर नक्कीच मित्रांनो आपल्या अंगणातील तुळस ही वर्षभरासाठी हिरवीगार राहील. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मात्र विसरू नका. तर मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची माहिती. अशा प्रकारची तुळस ही आपल्या घरची सुद्धा होऊ शकते. अशा प्रकारची डेरेदार तुळस तुम्हाला सुद्धा तुमच्या दारी बघता येईल. तर त्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, तुळस ही चांगली हिरवीगार राहण्यासाठी त्यामधली मातीसुद्धा व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सेंद्रिय घटकाचं प्रमाण त्या मातीमध्ये असणं खूप गरजेचं आहे. त्या मातीमध्ये हवा खेळती राहिली पाहिजेत, पाणी साचून न राहता ते पाणी झिरपून अनावश्यक पाणी बाहेर निघालं पाहिजेत, याचीसुद्धा खात्री आपण सर्वांनी घेणं खूप गरजेचं आहे. तर तुळस रोप लावण्यापासून तर त्याची कुंडीची निवड असेल, मातीची निवड असेल, त्याचबरोबर त्याला कोणत्या प्रकारचे अन्नद्रव्य द्यायचे यावर मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो आपण बघून घ्या, जेणेकरून आपली तुळस ही नेहमीकरता सुंदर, चांगली आणि हिरवीगार राहील. तर मित्रांनो, आपली तुळस हिरवीगार राहण्यासाठी काय करायचं आहे, इथे आपल्याला हे केक्स दिसत आहेत, ज्याला आपण फल्ली म्हणतो किंवा ढेप म्हणतो. तर ग्राउंडनट केक म्हणजेच भुईमुगाची जी ढेप आहे ती ढेप खूप महत्त्वाची आहे. याची चांगली वाढ होण्यासाठी, त्या कुंडीच्या मातीमध्ये हवा खेळती राहण्यासाठी आपण येथे भुईमुगाची ढेप वापरणार आहोत. तर काय करायचं आहे, आणि इथे साखर आहे. तर हे दोन्ही जे घटक आहेत ते तुळशीच्या चांगल्या वाढीसाठी, त्याच्या मुळांच्या वाढीसाठी खूप पोषक आहेत. तर मित्रांनो, आपण बघू शकता की या भुईमुगाच्या <coughs> ढेपेमध्ये 7.3% नायट्रोजन आहे, त्याचबरोबर पोटॅशियम आहे आणि फॉस्फरससुद्धा आहे. तर काय करायचं आहे, ही ढेप आणल्याच्या नंतर आपल्याला ती पावडर बनवायची आहे तिची आणि एका डब्यामध्ये ती पावडर ठेवायची आहे. आपल्याला इथे ग्राउंडनटचीच केक का वापरायची आहे, कारण मित्रांनो ग्राउंडनट म्हणजेच भुईमुगाच्या ढेपेमध्ये सर्वात जास्त कॅपॅसिटी आहे नायट्रिफिकेशनची. तर नायट्रोजन पुरवठा करण्याची कॅपॅसिटी या ग्राउंडनटच्या केकमध्ये इतर केकेच्या तुलनेमध्ये सर्वात जास्त असल्याकारणाने आपल्याला ग्राउंडनट केक इथे वापरायचे आहे. त्याचबरोबर इथे साखरसुद्धा वापरायची आहे, याचासुद्धा परिणाम हा तुळशीवर दिसून येतो. तर काय करायचं आहे मित्रांनो, दर 7 दिवसाला 1 चम्मच ही भुईमुगाची ढेप 1 ग्लास पाण्यामध्ये मिक्स करायची आहे, मिसळवायची आहे आणि हे पाणी दर 8 दिवसाला तुळशीला घालायचं आहे. त्याचबरोबर दर 15 दिवसाला 1 चम्मच साखर 1 ग्लास पाण्यामध्ये टाकायची आहे आणि असं पाणी तुळशीला द्यायचं आहे. नियमितपणे तुम्ही जर असं केलं तर तुमची तुळस ही कधीही पिवळी दिसणार नाही, तिची वाढ खुंटणार नाही, कोणत्याही रोगराईला ती बळी पडणार नाही, तिच्या मुळाची वाढ चांगली होईल आणि त्याचबरोबर हिचे पानं, त्याचबरोबर तिच्या मंजुळा ह्या तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे दिसतील. अशा प्रकारे तुम्ही नियमितपणे वापर केला तर तुमची तुळस ही नेहमीसाठी हिरवीगार राहील. तर मित्रांनो, हा प्रयोग आपण नक्की करून बघा. ग्राउंडनट केक आपल्याला का वापरायचे आहे, कारण ही एक सेंद्रिय आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट हा तुळशीवर होत नाही. परंतु तुम्ही जर रासायनिक खतं आणले, जसं की युरिया आणला, DAP आणला, तर यामुळे तुमची तुळस ही जळून मरू शकते. त्यामुळे आपण या भुईमुगाच्या ढेपाचाच वापर जास्तीत जास्त करायचा आहे. याच्यामुळे कोणत्याही प्रकारची इजा ही तुळशीला होत नाही, हवा खेळती राहते आणि तुमची तुळस ही सुंदर दिसते. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका आणि तुळशी लागवडीबद्दल मी जो व्हिडिओ दिलेला आहे तो पाहण्यासाठी मात्र विसरू नका. धन्यवाद.